नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या श्रद्धा, अध्यात्म आणि आत्मज्ञानाच्या या प्रवासात. आज आपण अशा एका परम तेजोमय आणि अद्वितीय स्वरूपाच्या देवतेबद्दल जाणून घेणार आहोत, जे एकाच वेळी देवही आहेत, ब्रह्मज्ञानही आहेत आणि विश्वाच्या प्रत्येक अणुरेणूत साक्षात चैतन्यही आहेत. म्हणजेच परमपूज्य भगवान दत्तात्रेय. दत्तात्रेय हे केवळ कोण आहेत? हिंदू धर्मातील त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे तृतीय स्वरूप म्हणजेच भगवान दत्तात्रेय. त्यांचा जन्म अत्यंत पवित्र आणि दिव्य कारणासाठी झाला. अनसुया माता आणि ऋषी अत्री यांच्या तपश्चर्येमुळेच ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांनी एकत्र येऊन दत्त म्हणजेच दिलेले आणि आत्रेय म्हणजेच अत्रींचे पुत्र अशा स्वरूपात जन्म घेतला. आता प्रश्न उभा राहतो, दत्तात्रेय हे केवळ एक देवता रूप अवतार आहेत का, की त्यापलीकडेही काहीतरी गूढ आहे? याचं उत्तर आहे, दत्तात्रेय हे केवळ अवतार नाहीत, ते स्वयं ब्रह्म आहेत. त्यांच्या जीवनात केवळ लीलाच नाही, तर गहन ब्रह्मज्ञान सुद्धा आहे. गुरुचरित्र, अवधूत गीता आणि नाथ परंपरेतील ग्रंथातून हे स्पष्ट दिसतं की दत्तगुरू हे ज्ञान, तप आणि आत्मबोध यांचं साक्षात मूर्तिमंत स्वरूप आहे. दत्तगुरूंनी त्यांच्या जीवनात 24 गुरु स्वीकारले. हे गुरु होते निसर्गातील विविध घटक, उदाहरणार्थ पृथ्वी, आकाश, अग्नी, मच्छर, अजगर, चंद्र, सूर्य. यातूनच त्यांनी आत्मज्ञान मिळवलं. उदाहरणार्थ पाण्यापासून त्यांनी शुद्धता शिकले, वायूपासून निस्पृहता आणि अजगराकडून धैर्य. हे केवळ ज्ञान नव्हे, हेच आहे ब्रह्मज्ञान. त्यांचे दर्शन घेताना आपण 3 शिर, 6 हात आणि 4 कुत्रे बघतो. 3 शिर म्हणजे त्रिदेवांचे प्रतीक, 6 हात म्हणजे विविध शस्त्रांचा आधिपत्य, 4 कुत्रे म्हणजे वेदांचे 4 अंग, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. त्यानंतर दिसतो तो वटवृक्ष, जो दर्शवतो शाश्वत गुरु तत्व. दत्तगुरूंचे हे स्वरूप आपल्याला शिकवते की फक्त देव नसून दिव्य गुरु, ज्ञानी आणि मुक्त आत्मा आहेत.
आजच्या काळात आपण विचारतो, दत्तगुरूंची उपासना का करावी? कारण आजही त्यांच्या
नामस्मरण श्री गुरुदेव दत्त
या मंत्राचे असंख्य भक्तांचे संकट दूर होतात. जेव्हा डॉक्टर थकतात, जेव्हा वकील अपयशी ठरतो, जेव्हा माणूस मानसिक अशांततेने घेरला जातो, तेव्हा फक्त एक नाव शिल्लक राहतं, गुरुदेव दत्त. त्यांचा आशीर्वाद हे संकटात मार्ग दाखवतं, अंधारात प्रकाश देतं आणि अशांत मनाला शांती देतं. या साऱ्या गोष्टीपासून एकच मोठा संदेश आपल्याला मिळतो, बाहेरच्या देवाकडे न बघता आतल्या देवाला जागवा. दत्तगुरू हे ज्ञानाचे प्रतीक आहेत, म्हणजेच ते आपल्याला शिकवतात की जीवनात अंधश्रद्धा नव्हे तर विवेक, साधना आणि आत्मनिरीक्षण महत्त्वाचे आहे. त्यांची उपासना म्हणजे केवळ देवाला नमस्कार नव्हे तर स्वतःला ओळखण्याची वाट आहे. जर दत्तगुरू आपल्या जीवनात आले तर ते आपल्याला केवळ वरदान नाही देतील, तर स्वतःच खऱ्या अर्थाने सो दाखवतील. तर मंडळी, हा होता दत्तात्रेय अवतार की ब्रह्मज्ञान या प्रश्नाचा सखोल आणि अंतर्मुख करणारा प्रवास. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मनाला स्पर्श केला असेल किंवा काहीतरी नवीन शिकवलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असंच भावनिक, आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव दत्त. धन्यवाद.